नमस्कार. आजच्याला उपास सुटायच्यात आहे. काल दिवसभर उपास धरलेलं, रात्री पण फराळच बनवला होता आणि आता सकाळचं उपास सोडायला काहीतरी मस्त असं गोडधोड जेवण बनवायचं. तर माझी चालली आता तयारी. मस्त आपलं मेंढराचं शेरडाचं दूध आहे तर त्याची बासुंदी बनवायची. आता घेणार आहे चुलीवर हांडी ठेवून जाळ पण लावून घेतलाय आणि त्याला परत चपात्या चवळी फुगत घातलेली आहे, त्या चवळीची भाजी बनवणार आहे शेवग्याच्या शेंगा घालून.
तर आता मेंढरं पण सोडायची ते चरायला, तोपर्यंत बाणाई मस्त बाकी आज उपवास सोडण्यासाठी बासुंदी बनवणार आहे. तर इकडे चालले आता किसनचं आणि आरच्यांचं कोकरं धरून घ्यायचे बारकाली आणि तोपर्यंत बाणा इकडं मस्त बाकी बासुंदी बनवीन.
आता त्याच्यात आहे ना पहिल्यांदा पाणी ओतून घेणार आहे थोडंसं. पाणी का वतायचं खाली बुडात, तर आपलं दूध खाली लागलं नाही पाहिजे, करपलं नाही पाहिजे. आता त्याच्यात दूध गाळून घेते. अगदी 2 लिटराच्या पुढं चरवी तर तेवढी भरून ये. आता मस्त याला मी चांगलं दूध आटवून घेणार आहे. आणि शेळ्याचं दूध आणि मेंढराचं दूध, शेळ्याचं दूध थोडंसं पातळ असतं, मेंढ्याचं दूध जास्त घट्ट असतं. तर अगदी आता त्याला मी मस्त असं आटवून घेणार आहे आणि चांगलं फास्ट जाळावर आटवणार आहे. बारीक जाळ लावला तरी आपल्याला याला असं गाठायला लागतं, हलवाय किंवा गाठायला, आणि मोठा जाळ असला तरी लागतं. एवढंच की दूध उतू जायची जास्त भीती असते, जास्त जाळ लावला की लगेच वर उतू जाणार, म्हणून मग त्याच्यावर लक्ष ठेवून सारखं हलवत राहिलं की ते हलवल्याच्या नंतर नाही उतू जाणार. समजा ज्या जाळ लागला तर गपकुनी लाकूड वाढायचं मागं. ह्या पद्धतीने त्याला आता मी आटवून घेणार आहे. काय चवळी रात्री फुगत घातली होती, म्हणजे भिजाय घातली होती, त्याची मस्त अशी भाजी बनवणार आहे. शेवग्याच्या शेंगा पण विकत आणल्या त्या आणि बटाटा घालणार आहे त्याच्यात.
आम्ही मेंढर घेऊन येऊस तर बासुंदी तयार होईल काय
आ
तोपर्यंत?
नाही, तिला आटाय टाइम जाईन, टाइम जाईन आटाय.
हा होय.
हा
ही आपल्या शेलाटाच्या आणि मेंढराच्या दुधाची मस्त बाकी चुलीवरची बासुंदी आज महाशिवरात्रीचा उपवास सोडण्यासाठी ही बाणाची लवकरच तयारी चालली. आता आम्ही चाललोय मेंढरं घेऊन, तोपर्यंत बाणा इकडं काय जेवढं होईल तेवढं बनवील.
हा, थोड्या वेळ मेंढर तुमची चरून तवर येतातच मला दुसरी तयारी करूस तवर. दुसरे बरं अजून पीठ मळायचं चपात्याला, भाजी घालते तवर तवर आटाय तिला वेळ जातो.
रात्री सागरने काय काय आणले खेळाय बघून सागर?
सागरला मग माहिती खेळा आणल्या डपड, पुन्हा गाडी आणली एक.
हा आगन गाडी कंची आहे सागर, बघून इकडं आण दाखवाय, दाखव जवळ येऊन दाखव की, लांबून दाखव की. वंदे भारत आहे काय? वंदे भारतच आहे लागा. होय सागर? हा उभीच राहत नाही ना कुठं, फक्त जिल्ह्याच्या ठिकाणी राहत असेल नाही का? जिल्हा ते राजधानी.
मेंढर समजा हारी करून येस तवर जातो अर्धा एक तास त्याच्यात. आणि मग आपण तवर इकडं निम अर्धा स्वयंपाक होतोच. आता पहिल्यांदा मी भाजी शिजाय घालून घेणार आहे. तेल चांगलं गरम झालं या, जिरं टाकून घेते. भाजी शिजाय घातल्याच्या नंतर अर्चनाला बी जायचंय कपडे धुयाला. जिरं तडतडलं की आलं आणि लसूण टाकते, हळद टाकून घेते आणि घरचा तिखट मसाला, हे लाल तिखट, मस्त मसाला तळून घेतला. आता भिजत घातलेल्या चवळ्या टाकून घेते. आता त्यात बटाटा टाकून घेते. बटाटा आणि चवळी मस्त अशी मिक्स करून घेतली. आता शेवग्याच्या शेंगा टाकून घेते.
शेंगा टाकून मस्त असं हलवून घेतलं. आता मीठ टाकून घेते. चवीप्रमाणे मीठ टाकलं. आता आहे ना पाणी ओतून घेते. मस्त आता भाजी शिजली या. जरा कोथमीर टाकून घेते आणि खाली उतरून घेणार आहे. दूर लागतोय बया.
तर आता आले ते मेंढर हारे करून. तर बाणाने मस्त बाकी सावली केली आहे आणि चाललंय त्याचं काम. मग कुठपर्यंत आलं?
आलंय जवळ आता.
होय.
हा, आता दूध पार निम शिजलं या.
होय.
आता त्याच्यात साखर टाकून घेते. गोड जसं आपल्याला गोड लागन त्या हिशोबाने साखर टाकते त्याच्यात. का तर गोड जास्त कायांना आवडत नाही, कायांना गोड आवडतं. आता साखर टाकून जरा चांगलं युगरून देणार आहे साखर. साखर टाकून युगरून दिली की पातळ झाल्याच्या नंतर परत शिजून दिलं की त्याला एक जाडसरपणा येतो साखरेने. तर मस्त अशी आता साखर त्याला युगरून दिली आणि थोडंसं हे बदाम टाकते, काजू आणि ही सारोळी येतं. त्याने एक अगदी मस्त खायला बी चवीला लागतं. आणि यालदोड्याची पावडर आहे. आता एक 5 मिनिटं चांगलं उकळून देणार आहे आणि खालीच उतरून घेणार आहे. बासुंदी तयारच झाली म्हणायचं. आणि सारोळी मी तशीच टाकली, फोडून नाही टाकली, का तर आपल्या दाताखाली गावल्याच्या नंतर एक त्याला खायला कुरकुरीत मस्त लागते. चपात्या करून घ्यायच्या त्या आता.
चपातीला खरं तर असं मध्ये तेल लावून गडी घालून लाटली ना तर मस्तच फुगती. हे उन्हाळा दिवस त्याच्यामुळे ऊन तर मायदाळच लागतंय आता. आणि चुलीमोर उन्हाचं बसायचं म्हणलं की लय वैताग येतो. म्हणजे वैताग कसा येतो तर दूर लागतो. बोलायला गेलं तर तोंडावर दूर आल्याच्या नंतर बोलायला येत नाही गपकुनी. आणि सावली असल्यावर मग नाही काय वाटत. आता जरा सावली केल्यामुळं काहीच वाटत नाही. हाय संध्याकाळपर्यंत. हाय, आजच जायचा होता आमचा बिराड, पण आजच्या दिवस हाय, आता उद्या जाईन नक्की.
हा.
आता या शाळेत जायचे असतात ना?
हो, आता ही 3 वाजता जाईल.
ही जाईल आता शाळेत.
हा ना.
हम्म.
मुलगा आता काय.
काय ग बाई?
तुम्ही गावाला पण गेले ते पण बघितलाय.
हा, हे गेल तर तिकडे यात्रा होती ना गावाकडची, जावं लागतं वेळात वेळ काढून.
गावाला गेलेलं ते बघितलं. हा.
हो.
आता ती गाव मग आमच्या तिघांची दाईन झालेली.
हो.
आम्ही 2-3 वारे आमचा वाडा पण हल्ला, पण तिघांनी केलं कस तरी वेळ म्हणजे त्यांना वेळ देऊन.
तर बाणाचं पण इकडं मस्त बाकी स्वयंपाक चाललाय. आणि आपले व्हिडिओ बघणारे आपलं सबस्क्रायबर पण आले ते आज हा वाडा इथंच, उद्या जाणार आहे पुढं. तर आता वाडा पण जिकडं चरा आहे तिकडं जायचं आहे आपला.
मेंढराच्या चाऱ्यासाठी फिरायला लागतं. आता इथं खरंच सण होता म्हणून 2 दिवस बसलो, कारण सणासुदीचं म्हणलं नको फिरवायला. बारकी
हो ना,
हो.
बारकी कोकरी येतं, करड येतं, ताणे ना, ऊन काय लागतोय आता.
ते पण आहे.
कधीपासून व्हिडिओ बघताय आमचं तुम्ही?
कधीपासूनच बघतो आम्ही.
असं का?
हा, तुम्ही गेल्या वर्षी पण इकडे आलेले तेव्हा पण आम्ही बघितलेला.
पहिल्यापासून. हा, सगळे व्हिडिओ बघितलेले
हा ना,
हा, सगळे व्हिडिओ बघतो आम्ही.
आहेत आम्ही.
होय ना.
तर आता इथं आमचा वाडा आहे आणि मग त्यांच्या वाड्यामध्येच आम्ही पाणी आणायला जातात बाया.
मग कधी याल तुम्ही
हा, पाणी आणाय वाडीतच जातो यांच्या, पण यांचं म्हणजे ती पलीकडे जरा, अलीकडे जवळ पाणी आहे तिथनंच येतो घेऊन.
हा,
परत? कधी याल मग तुम्ही?
माघारी वय आता लगेच नाही यायचो, आता पर पाऊस पडताना येणार. आता तिकडे गेलो ना सध्या, अजून आहे इकडून, म्हणजे इकडूनच फिरणार. जिथं चराय भेटेल तिथं जायचं, म्हणजे एक ठिकाणा नाही कुठं, एका जागेवर राहीन म्हणून असं.
हो.
फिरतात.
हा फिरतं सारखं, जिथं चारा मेंढराला पाणी भेटन त्या साईडला जायचं. आणि उन्हाळा भाग, आता उन्हाळा दिवस आला ना उन्हाचं, जिथं हिरवळ असेल तिथंच बरं होतं त्यांचं, असं आहे ना. ही बारकी पोर बारकी म्हणती की रात्रीचं पण आम्ही 11-12 वाजेपर्यंत तुम्हाला बघत बसतो, झोपत नाही,
हा वय वारके ताई व्हिडिओ बघते आहे तू <laughs> लाजते आता.
बघते ना, रात्रभर तेच लावून ठेवते.
हा
रात्रभर तेच लावती म्हणती, म्हणजे दुसरं काय बघत नाही आम्ही टीव्हीला.
कुठल्या वाडीत राहत आहे?
पराडेवाडी.
पराडे वाडी.
मस्त बनवतात.
हा
त्या दिवशी मस्त तुम्ही काय गावावरून आणलेलं ते
आवडतात आम्हाला.
हा हा हा
सगळं ते बघितलं.
तर आता बसायचे उपास सोडाय, तर बाणाचं चाललंय बासुंदीचा आणि भाताचा निवद दावून घ्यायचं देवाला. चालले आता वाढायचं मस्त बाकी चपाती आणि शेकट्याची भाजी, बटाटा चवळी घालून बनवलेली.
बोला
मग अर्चना आज उपास
आज सोडायचा.
किती तासाचा उपास असतो?
24 24च असतो का जास्ती का कमी झालं?
<laughs> 24च झालं की.
सागर तुला काय वाढू
त्यो.
कालवान ना?
कालवानन ते.
तर दोघी जणीचं मस्त बाकी चाललंय वाढायचं.
ता.
सागर आज फुरका मारला वाटतं बासुंदीचा, काल दह्याचा मारला आणि आज बासुंदी.
हा मारेल ना. हम्म
जाय.
हम्म
दे मला. ता.
हम्म.
सागरला पण उपास होता नाही का?
हा सागरला पण उपास,
सागरला खाऊन पिऊन उपास असेल.
त्याने बटर चटर खाऊन
हा मग काहीतरी होता, कसा तरी उपास धरला की ते.
दार लागते आपला.
काल ताकद बुडून खायचं.
आज
आज कालवाना.
अगदी एकच नंबर आजची बासुंदी झाली. हा सागर कशी काय बासुंदी लागली? असं
एक नंबर आहे.
लय भारी झाली.
तिखट लागते. लागलं तिखट आता प्यायचं.
हा, चिकट लागलं की लगेच पेच.
लागलं तिखट की लगेच प्यायचं.
<laughs> सागरचं खरं आहे, चिकट लागलं की लगेच ते फुरका द्यायचा.
बघ आता लगेच. कशी काय बासुंदी?
मस्त आहे.
होय, आचार्याला पण विचारायला लागते. अर्चना काय दूधच खात नाही. <laughs> लय जोरात फुरका सागर.
फार बारका आला नाही.
ठसका लागेल मला.